आवाहन करायचंय की आता वारं फिरलंय, या दोघांची मक्तेदारी या तालुक्यामध्ये संपुष्टात आलेली आहे आणि त्याच्यावर येत्या वीस तारखेला शिक्कामोर्तब होणार आहे, हे नक्की आहे. काय झालंय आता या इलेक्शनचं चित्र आपण बघितलं तर प्रमुख तीन उमेदवार मैदानात आहेत, त्यापैकी दोन आजी माजी मंत्री आहेत. आता आम्ही का भैयांना पाठिंबा दिला हे आपण प्रेस कॉन्फरन्स बघितले, व्हिडिओ बघितले, युट्यूबवर बघितले, ते सांगून आम्ही आपला वेळ घेणार नाही. या ठिकाणी उमेश गोगरे आहेत, त्यांनी पाठिंबा दिला. आज भैयासाहेब कोकाटे आले, त्यांनी पाठिंबा दिला आणि रोज एक प्रेस कॉन्फरन्स आम्हाला घ्यावी लागते. मला वाटतंय एकोणीस तारखेपर्यंत अजून किती जण पाठिंबा देतात हे जी यादी जर करायचं ठरवलं तर नक्कीच आपल्याला कागद पुरणार नाहीत, अशी परिस्थिती इंदापूर तालुक्यामध्ये निर्माण झाली. आणि ह्याला कारण आहे मित्रांनो, ह्या दोघा आजी माजी आमदार मंत्र्यांनी जो या तालुक्याचा विकास थांबवला, हे कारण आहे. तरुणांच्या मनात आज खदखद आहे. आज एवढी तरुण मुलं या ठिकाणी दिसते, तेवढ्या चांगल्या पद्धतीने स्वागत सराटीकरांनी केलं. भैयांचं हे कशाचं प्रतीक आहे? त्यांना अपेक्षा आहे की या तरुण मुलगा काहीतरी करेल. या दोघांनी फक्त मत मागायसाठी आपल्याकडे आले. मला सांगा, सराटीचा वापर कशाला होतो सांगा? सराटी गावची काय डेव्हलपमेंट झाली? जसं मी येतोय तसं सराटी आहे असं झालं. कुठला उद्योग व्यवसाय मागच्या तीस वर्षामध्ये एक निराभिमा कारखाना जर सोडला पंचवीस वर्षापूर्वी झालेला, तर कोणता उद्योग आपल्या बावडा जिल्हा परिषद मध्ये आलाय हो सांगा? एक तरी उद्योग आलाय का जिथं पाचशे पोराला काम लागेल? तुम्ही नशीबवान आहे सराटीकरांनो, तुम्हाला अकलूज तरी जवळ आहे. बाकीच्यांनी काय करायचं, कुठनं रोजगार मिळवायचा? अरे पण दुसऱ्याच्या तालुक्यात जाऊन आपण किती दिवस काम करणार? आपल्या तालुक्यातली नेते मंडळी काय झोपलीत का? आणि अकलूजला जेवढं मंत्रीपद मिळालं नाही, इंदापूर तालुका सुदैवी आहे, अकलूजपेक्षा जास्त मंत्रिपदाचा कालावधी आपल्या तालुक्याला मिळाला. स्वर्गीय भाऊ होते, ते अनेक वर्ष मंत्री होते, त्यांनी चांगलं काम केलं. त्यानंतर वीस पद वीस वर्ष मंत्रीपद मिळालं. त्यानंतर मागच्या अडीच वर्षामध्ये मामाला मंत्रीपद मिळालं. अरे पण त्या मानाने इंदापूरचा विकास झाला का? आज अकलूजला गेलं तिथनं इंदापूरला आलं तर इंदापूर खेडगाव वाटतंय, खेडगाव. अकलूज मधनं माणूस हालायला तयार नाही आणि इंदापूरमध्ये माणूस यायला तयार नाही. हा विकास केला का तुम्ही सांगा बरं? अरे इथं उद्योग व्यवसाय आणायला पाहिजे. आता वीस वर्ष भाऊ मंत्री होते, कधी सराटीत मामांचं गाव आहे त्यांच्या, आले सराटीला कधी? कधी प्रेमाने राम राम पाहुणे कुणाला म्हणलं का? कोकाटे पाहुणे, जगदाळे पाहुणे, गावच पाहुण्याचं आहे सगळं, इतरही लोक आहेत. मला सांगा आले का कोणी मत मागायला? फक्त या सराटीमध्ये पुढारी येतात. आणि बायासाहेबांनी सांगितलं आता कोकाटेंनी की त्यांनी खूप प्रेम केलं या आज आता जे आमदार आहेत त्यांच्यावर, त्या प्रेमाच्या बदल्यात काय मिळालं होतं त्यांना? त्यांचाच हिशोब चालू केला किती मतं मागायत. आता किती मतं मागायत ही समोर बसल्यावर तुम्हाला कळतंय, म्हणूनच म्हणलं कॅमेरा फिरवा. अरे एखाद्या माणसाला का कमी लागता, नुसता वापर करून घ्यायचा आणि त्याला सोडून द्यायचं, ही धोरण दोघांचं बी आहे. मी नेहमी म्हणतोय, सखाराम गेला की तुकाराम येतोय, तुकाराम गेला की सखाराम येतोय. या दोघांनी असं तालुक्याला वेठीस धरलंय की त्यांना वाटतं तिसरा माणूसच आमदार होऊ नये. का हो प्रवीण भैया माने एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे. मानेदादाचा इतिहास आपल्याला सगळ्याला माहिती आहे. एक शून्यातनं एवढं मोठं विश्व निर्माण केलेला माणूस, एक म्हणजे शिकायला पैसे नव्हते, भैयांनी त्यांचा इतिहास सांगितला, आपल्याला सगळ्याला माहिती आहे. आज एक सामान्य कुटुंबातला माणूस सोनाई सारखा उद्योग समूह उभा करतो आणि आठ ते दहा हजार मुलं आज प्रत्यक्षपणे त्या उद्योग समूहामध्ये काम करतात. करतात का नाही? आपल्या भागात किती पोरं जातात? बावडा जिल्हा परिषद मध्ये अडीचशे कामगार आहे त्यांचा, अडीचशे. आपल्या निराभिमाचा एकूण कामगार पाचशे आहे. अरे मग रोजगाराची निर्मिती केली कुणी सांगा मला तुम्ही. हे म्हणतात आम्ही रोजगार दिला. आता शाळेतले शिक्षक काय काय कामगार असतात का हो? सरकार ग्रँट देतं त्यांना, त्यांचा पगार मुलांच्या फी मधनं होतो. ती काय रोजगाराची निर्मिती झाली का? असं होत नसतं. रोजगार निर्माण करावा लागतो. आज तरुण आहे इथं या ठिकाणी असंख्य, आपण शेतकरी सगळी मंडळी आहे, शेती करतो, ऊस पिकवतो, कष्ट करतो, कारखान्याला घालतो. काय परिस्थिती आहे कारखान्याची? मिळतो का योग्य भाव? वेळेवर ऊस जातो का? आज निराभिमासारखा कारखाना आपल्या परिसरामध्ये आहे, काय परिस्थिती आहे त्याची? म्हणजे आकडे जर ऐकले कर्जाचे, असं वाटतंय की आपलं कसं भविष्यातलं पिढीतलं होणार. म्हणून तुम्हाला सांगतो, बदल केला पाहिजे. एक जण काय झालंय, एक सहकार सम्राट आहे, ती संस्था चालवून चालवून दमून गेलेत ते. आणि दुसरे जे आहेत आपले मामा आमदार, नुसतं गोड बोलतोय ते, काय करत, एकही सहकारी संस्था काढली नाही तालुक्यात. काढायची ना साखरेचं पोत, काय उपयोग आहे? डायबिटीस व्हायचा लोकांना, म्हणजे प्रश्न तर सुटायचाच नाही, एखादा आजार जडायचा, एवढं गोड बोलतोय, पण कुठलंही काम मामांनी केलं नाही. आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची वागण्याची काय पद्धत आहे? अहो कार्यकर्ते नाहीत आहे, ते ठेकेदार आहे, ठेकेदार. मामांनी ह्या तालुक्यात मागच्या दहा वर्षामध्ये फक्त ठेकेदार तयार केले, कॉन्ट्रॅक्टर तयार केले. एक कॉलेज काढलं मामांनी, एक संस्था काढली. तुम्ही विकासाच्या गप्पा मारता, पाच हजार कोटी आले, सहा हजार कोटी आले. अरे एक शून्य लिहून दाखवा किती असते सहा हजार कोटीवर. काय खोटं बोलताय का तुम्ही? आ हे आपल्या पालखी महामार्गाचं काम काय मामाने आणलं का हो सांगा बरं? गडकरी साहेबांच्या काळातलं काम आहे ते. तुम्ही तुमच्या नावापावत्या फाडू नका. तुम्हाला त्यात काय मिळलंय ते सगळ्याला माहित आहे. ते काय मी उल्लेख करणार नाही, ते तुमचा दुसरा उमेदवार तुमचं काय करायचं ते करतो उल्लेख. या दोघांचीच रेस लागली.
काय रेस आहे? एकमेकावर आरोप करतात भ्रष्टाचार. आता भैयानी काय सांगितले, विकासाचे मुद्दे घेऊन पुढे आले का नाही भैया? मत मागताना कशावर पुढे आलं पाहिजे? विकासाच्या मुद्द्यावर मत मागितलं पाहिजे का नाही? त्या दोघांचं तसं नाही. ते म्हणतोय तू जास्त भ्रष्टाचार केला, दुसरा म्हणतोय नाही नाही मला कमी काळा कालावधी मिळाला, तू जास्त केला. अरे कसली कॉम्पिटिशन लागली तुमची. लोक बघतात उघड्या उघड्या डोळ्याने. मतदारांना काय घेणं देणं नाही तुम्ही किती कमवलं. तुम्हाला जास्त का कालावधी रेकॉर्ड मोडायसाठी मिळवायचा होता का? अरे भ्रष्टाचाराचे नवीन नवीन उच्चांक ह्या दोघांनी केले, लोक वैतागली. असं सांगा, प्रवीण माने प्रवीण मानेंवर कुठला भ्रष्टाचाराचा आरोप होऊ शकतो? ते उद्योग व्यवसाय करतात, कष्टाने मेहनतीने त्या ठिकाणी पैसे कमवतात. जर ते दुधात भ्रष्टाचार करत असते, सोना डेअरीला दूध घातलं असतं का कोणी सांगा? सहा लाख लिटर दूध आहे आपल्या तालुक्यात, सहा लाख लिटर दूध आहे. त्यातलं तालुका दूध संघाचा चेअरमन मी बी होतो, तिथं फक्त पन्नास हजार लिटर दूध जात, ते पण अमूलला चालवायला दिलं. दिलाय का नाही हनुमंतराव तिथं सानप दूध धंद्यातले आम्ही चेअरमन असताना आमचं दोन किलो वजन त्यांच्यामुळे कमी झालं. म्हणजे दुधाचा धंदा गोरगरीब माणूस करतो. जर सोनाई आली नसती तर दुधाचा धंदा या तालुक्यामध्ये वाढला नसता. आणि सोनाईमध्ये भ्रष्टाचार होत असता तर लोकांनी सोनाईला तीस लाख लिटर दूध रोजचं घातलं नसतं. बोलायला काय मुद्दे नाही, त्यामुळे काहीतरी भ्रष्टाचाराचा आरोप करायचा. ह्याचा अर्थ सरळ आहे, त्यांच्या पायाखालची वाळू आता सरकलेली आहे. आता त्यांनी काय चालू केले, प्रवीण माने कुठं सापड नाही, जाईल तिथं सभा होते. आता लासुरण्यात गेलो आम्ही, एवढीच लोक तिथं, उत्स्फूर्त स्वागत. अपक्ष उमेदवाराला एवढा मोठा पाठिंबा आम्ही कधी बघितला नव्हता. गाव पुढाऱ्यांनी काय केलं, फक्त तरुण पोरांना दाबायचा कार्यक्रम केला, नेत्यापर्यंत पोचून द्यायचं नाही, काहीतरी कानात सांगायचं. अरे कानात काय सांगता, पुन्हा सांगा ना. हे कानात सांगणाऱ्यांची संख्या वाढल्यामुळे तरुणांचं भवितव्य धोक्यात आलं, त्यांना कुठं स्थान नाही. त्यामुळे काय झालंय, आता हे दोघं घाबरले दोन्ही उमेदवार समोरचे. एकाने काय चालू केले, काल काय म्हणले भाऊ, काय म्हणले, इंदापूरला एक सभा होती दोन दिवसापूर्वी, ते म्हणले मी पळसदेवला गेलतो आणि तिथे एक माणूस मला भेटला आणि त्यांनी मला सांगितलं की प्रवीण भैया माने ही बी टीम आहे, बी टीम भाजपचा उमेदवार आहे. असं त्यांना कोणी सांगितलं? पळसदेवच्या माणसाने. अरे काय बोलता, वीस वर्ष मंत्री होता तुम्ही, जबाबदारीने बोललं पाहिजे. कशासाठी तुम्ही लोकांमध्ये संभ्रम निर्माण करताय? विकासाच्या मुद्द्यावर बोला. आज प्रवीण मानेवर तुम्हाला टीका करावी लागते ना, ह्यातच तुमचा अपयश आहे, इथंच पराजय झालाय, तुम्ही तर रेसमध्येच नाही. मी जबाबदारीने सांगतो, या ठिकाणी हर्षवर्धन पाटील साहेब ह्या रेसमध्येच नाही.
खरी रेस आहे ते विद्यमान आमदार आणि प्रवीण भैया माने. आता मला सांगा तुम्ही आज कोण नंबर वन वर आहे? तुम्ही सांगा मनात सांगा. तर तुम्ही जनतेने उत्तर दिलं प्रवीण भैया माने. मी फार सांगावा असा विषय नाहीये, पण त्यांनी काय गोष्टी इथं चालू केल्यात. येत्या चार दिवस राहिले मित्रांनो, आता बोलायला मला वेळ नाही, परंतु एका ओव्हरमध्ये जास्तीत जास्त रना काढणारा मयूर पाटील आहे. मी एवढं सांगतो तुम्हाला. आता ह्यांनी काय केलं दुसऱ्या उमेदवारांनी? अहो दोन मिनिटात मी दोनशे मुद्दे मांडतो, काळजी करू नका. या ठिकाणी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, उमेदवारांनी आम्हाला ग्राउंड सुद्धा मिळवून दिलं नाही, चिन्ह मिळवून दिलं नाही.
ए, तुम्ही नका सांगू.
अरे वाजू द्या की दहा दोन मिनिटं आहे ती ना अजून, काय घाबरायचं नाही, दोन मिनिटात बंद करतो मी, घाबरू नका. त्यामुळं त्यांच्या पायाखालची वाळू आज घसरली, किटली चिन्ह मिळवून दिलं नाही. त्यांनी काय केलं, एक डमी उमेदवार तयार केला, त्याला पण किटलीच मागायला लावली. आणि चिन्ह वाटपाच्या वेळेस चिन्ह वाटपाच्या वेळेस ती उमेदवार बी नव्हता आणि त्याचा प्रतिनिधी बी नव्हता, तरी त्यांनी पांढरे साहेब जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांच्यावर दबाव आणला पांढरे साहेबावर, आणि पांढरे साहेब दबावाला बळी पडले. त्यांनी चिठ्ठ्या टाकायचा निर्णय घेतला आणि चिठ्ठ्या टाकून काय झालं तर किटली प्रवीण भैयालाच मिळाली.
तुम्ही नका सांगू ते बंद कराय.
अरे नशीब आहे, परमेश्वराला सुद्धा त्यांची उमेदवारी मान्य आहे. पुन्हा काय झालं, आम्हाला ग्राउंड मिळवून दिलं नाही. या ठिकाणी ग्राउंड मिळवून दिलं नाही, मार्केट कमिटी तुमच्या ताब्यात आहे, तिथलं ग्राउंड बुक केलं.
अरे, पत्रकारांना तुम्ही सांगता का बंद करा म्हणून?
त्यानंतर तहसीलच्या शेजारचं ग्राउंड बुक केलं, परंतु आपली सभा सांगता सभा.